नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, बावीस ऑगस्टच्या दिवशी, शुक्रवारच्या दिवशी पिठोरी अमावस्या आहे, म्हणजेच पोळा हा सण आपण या दिवशी साजरा करू आणि हाच दिवस असतो श्रावण महिन्याचा शेवटचा दिवस. या दिवशी तुम्हाला एक छोटासा उपाय करायचा आहे. हा उपाय म्हणजे एक नारळ तुम्हाला या ठिकाणी फोडायचं आहे. हे का फोडायचं? तर आपल्या घरातल्या सर्व अडचणी, सर्व बाधा, रोग, आजार, खास करून नकारात्मकता आणि राहू केतूचा वास आपल्या घरातून नष्ट व्हावा यासाठी हा उपाय म्हणजेच हे नारळ तुम्हाला फोडायचं आहे. हिंदू धर्मामध्ये अमावस्याला खूप विशेष मानले जाते. या दिवशी खास करून पिठोरी अमावस्याला पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पिंडदान, तर्पण केले जाते. त्याशिवाय चौसष्ट योगिनींच्या मूर्त्या पिठापासून बनवल्या जातात आणि त्यांची देखील पूजा केली जाते. मित्रांनो, या दिवशी सकाळी, दुपारी, संध्याकाळी केव्हाही तुम्ही हा उपाय करू शकता. त्यासाठी तुम्हाला एक पूजेचे नारळ आणायचे आहे. ते नारळ व्यवस्थित सोलून घ्यायचं, कारण त्याला आपल्याला फोडायचं आहे. सोलून झाल्यानंतर ते नारळ घेऊन आपण आपल्या मुख्य दाराच्या बाहेर जायचं, उंबरठ्याच्या पलीकडे जायचं आणि तिथे जाऊन आपल्या उम मुख्य दारावरून तीन वेळेस तो नारळ गोल फिरवून ओवाळून घ्यायचा. आरती जसं ओवाळतो, घड्याळीचा काटा जसा फिरतो तसं तीन वेळेस तो नारळ ओवाळून घ्यायचा आणि उंबरठ्यावर किंवा उंबरठ्याच्या बाहेर तो नारळ आपल्याला फोडायचा आहे. फोडून झाल्यानंतर उंबरठ्यावरच ते पाणी शिंपडायचं. थोडं डाव्या साईडला, उजव्या साईडला, वरून खाली जेवढं तुम्हाला पाणी शिंपडता येईल तेवढं शिंपडायचं. पायऱ्यांवर सगळीकडे ते पाणी शिंपडायचं आणि जो नारळ आपण फोडला आहे तो आपण खायचा नाही, घरात पुन्हा तो आणायचा नाही. जसा आपण फोडला, पाणी शिंपडलं, तसा तो बाहेर जाऊन टाकून द्यायचा. कुठेही टाका, बिल्डिंगमध्ये राहत असाल तर खाली जाऊन कुठेही टाका, तुमच्या सेपरेट घर असेल तर बाहेर कुठेही चार रस्ते असतील, झाड असेल, कुठेही तुम्ही जाऊन टाकू शकता. वाहत्या पाण्यात टाकला तरी चालेल, पण घरात आणायचा नाही, कारण आपण त्या नारळाने आपल्या मुख्य दाराची, आपल्या घराची नजर काढली आहे आणि त्या नारळाचं पाणी शिंपडून आपण सर्व नकारात्मकता, राहुकेतूचा वास, सर्व नजरदोष नष्ट केलेले आहेत आणि तो नारळ फेकून आपण सर्व अडचणी, दुःख, दरिद्री, गरिबी, संकट, समस्या बाहेर काढलेल्या आहेत. तर हा उपाय पिठोरी अमावस्याच्या दिवशी, श्रावणाच्या शेवटच्या दिवशी तुम्ही नक्की करा. धन्यवाद.